नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण चणाडाळ किंवा बेसन पीठ न वापरता कोथिंबीरीची वडी करणार आहोत. एकदम खूपच पौष्टिक आहे आणि बिना फ्राय केल्याशिवाय पण तुम्ही हे वडी खाऊ शकता, एवढी चविष्ट होते. एकदा जर तुम्ही अशा पद्धतीने कोथिंबीरीची वडी केलीत ना तर नक्की तुम्ही नेहमी नेहमी याच पद्धतीने कोथिंबीरीची वडी कराल. तुम्ही बेसन पिठाची वडी करायची विसरूनच जाल. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मार्केटमध्ये ना खूप छान अशी कोवळी लुसलुशीत अशी कोथिंबीर आता येत आहे. अशी छोटी अशी जुडी आणलेली, तिला साफ करून घेतली आहे आणि कोथिंबीरीचे छोटे छोटे कोवळे देठ असतात ना ते पण मी घेतलेले आहेत. तुम्हाला जर असे कोवळे देठ घ्यायचे नसतील तर तुम्ही फक्त पानं घेऊ शकता. हिला आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि चांगली कोरडी करून बारीक चिरून घ्यायची. ही स्वच्छ अशी कोथिंबीर धुवून झालेली आहे. कोथिंबीर चांगली सुकते ना तोपर्यंत आपण दुसरी तयारी करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी एक कपाला थोडी कमी अशी मुगाची डाळ घेतलेली आहे. तिला स्वच्छ धुवून घ्यायची तीन वेळा आणि भिजशी घालायची. ती मी एक दोन तास अशी भिजवून घेतलेली आहे. तुमच्याकडे जेवढा वेळ असेल ना तेवढा वेळ हिला भिजवून घ्यायची आहे. पाणी काढून टाकायचं आणि आपल्याला पाणी न घालता हिला वाटून घ्यायचे आहे. डाळ वाटताना आपण त्याच्यामध्ये दोन ते तीन हिरवी मिरची आणि अर्धा इंच आलं आहे ते पण आपण डाळीबरोबर वाटणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपलं आलं आणि मिरची आहे ना ती खाली घालायची आणि त्याच्यावरती ही डाळ घालायची, पण पाणी आहे ना चांगलं काढून घ्यायचं. बघू शकता तुम्ही आपली डाळ आहे ना ती वाटून झालेली आहे. आधीमध्ये कुठे एखादा डाळीचा दाणा राहिला ना तरी काहीच हरकत नाही आहे, हिला काढून घ्यायची. आपली बारीक अशी कोथिंबीर पण चिरून झालेली आहे. तुमची एक कप डाळ होती ना तर तुम्ही इथे दोन कप तरी कोथिंबीर वापरायची आहे. आणि आपली डाळ पण चांगली वाटून झाली, तिला ना अशी चांगली फेटून घ्यायची. अशी चांगली फेटली ना की आपली वडी आहे ना ती चांगली खुसखुशीत अशी होते. त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून धना जिरा पावडर, पाव टीस्पूनला थोडीशी कमी अशी हळद, एक टीस्पून घरचा लाल मसाला, आपण मिरची पण वाटलेली आहे त्या अंदाजाने आपण घरचा लाल मसाला घालायचा, अर्धा टीस्पून गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ, एक टीस्पून तीळ, एक चमचा ना इथे चिंचेचा कोळ घेतलेला आहे. वडीमध्ये आंबटपणा आला नाही पाहिजे याप्रमाणे याच्यामध्ये चिंच घालायचे आणि असा चिमूटभर असा गूळ घालायचा आहे. वडीमध्ये गोडवा आला नाही पाहिजे या पद्धतीनेच गूळ घालायचा आहे. ह्या चिंचेच्या कोळमध्येच आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या चिंचेच्या कोळाऐवजी तुम्ही आमचूर पावडर घातलीत ना तरी पण चालेल आणि गुळाऐवजी साखर घातलीत तरी पण चालेल. याला आपल्याला हाताने असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये वडी कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला एक टेबलस्पून तांदळाचं पीठ घालायचं आहे. माझं घालायचं राहिलं, नंतरच मिक्स करायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आपलं चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये ना तुम्ही दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं ना खूप छान वडी लागते शेंगदाण्याचं कूट घातल्याच्या नंतर. त्याच्यामध्ये आपण आता कोथिंबीर घालायची. कोथिंबीर थोडी थोडी करून घालायची, कमी लागली वाटली ना तर आपण परत चिरून घालायची, पण एकसाथ घालायची नाही आहे.
मी इथे सर्व कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. मला थोडी कोथिंबीर कमी वाटली म्हणून मी अजून थोडी कोथिंबीर घातलेली आहे. एकदम मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हिचे रोल बनवू पण शकता किंवा तुम्ही अशीच प्लेटमध्ये थापून पण त्याची वडी पाडू शकता. चांगलं एकजीव झालेलं आहे. एक दोन ते तीन मिनटं ह्याला साईडला ठेवून द्यायचं आणि दुसरी तयारी करायची. छोटा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. असं तेल घातल्याने ना आपली वडी आहे ना ते आतून पोकळ अशी होते आणि खुसखुशीत होते, एकदम अशी घट्ट अशी होत नाही. मग प्लेटला पण इथे मी तेल लावून घेतलेलं आहे. प्लेटमध्ये याला थापून घ्यायचं. सर्व साईडने ना एकसारखी अशी थापून घ्यायची. त्याच्यावरती थोडेसे तीळ घालायचे आणि वरून थोडंसं सुकं खोबरं. याला आपल्याला ना वाफवून घ्यायचं आहे. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. आपली जी चाळण बसेल ना असं भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. हे डायरेक्ट चाळणीमध्ये पण थापू शकता, पण मी इथे प्लेटमध्ये थापलेलं आहे. वाफ आहे ती बाहेर गेली नाही पाहिजे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर ह्याला पंधरा ते अठरा मिनटं शिजवून घ्यायचं, म्हणजेच वाफवून घ्यायचं आहे. आपल्या वडीला आता वीस मिनटं झालेली आहेत. त्याच्यामध्ये ना सुरी टोचून बघायची. असं आपल्या सुरीला काहीच चिटकलं नाही ना की समजायचं की ती शिजले. गॅस बंद करायचा आणि थंड झाल्याच्यानंतर हिला कापून घ्यायची. साधारण अशी आपली गरमच आहे, पण एकदम गरम असताना ना कापायची नाही, नाहीतर मग त्या मोडतात. मग मी इथे चौकोनी आकारामध्ये कापलेले आहे. तुम्हाला ना जशा पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही कापून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही आपली कशी वडी झाली आहे ती. तुम्ही ही अशीच पण खाऊ शकता. वडी तळण्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये तेल घालायचं. तुम्हाला जास्त तेल घालून फ्राय करायचे असतील तर जास्त पण तेल घालून फ्राय करू शकता. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यावरती वडी ठेवायची. पैकी अशी कुरकुरीत अशी आपल्याला तळून घ्यायची. गॅस आहे ना एकदम बारीकच करायचा आणि एका साईडने शेकल्या ना की त्यांना पलटी करून घ्यायची. अशा प्रकारे आपण सर्व साईडने याला शेकवून घ्यायचे. अशा चारही साईडने उभ्या करून करून शेकवायच्या, म्हणजे त्या चारही साईडने चांगल्या शेकल्या ना की कुरकुरीत होतात. मग खरपूस भाजलेली असतील ना त्यांना काढून घ्यायची. पहिल्या शेकलेल्या काढून घ्यायच्या आणि याच पद्धतीने आपण दुसऱ्या आहेत ना त्या पण शेकवून घ्यायच्या. तुम्हाला ही कोथिंबीरीची वडी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.